असा under water victim search camera हे अतिशय महत्त्वाचे साहित्य या वाहनात उपलब्ध आहे. तसेच machine, life buoy, life jacket, under water search torch, knife, rope इत्यादी जीवरक्षक साहित्य या वाहनात उपलब्ध आहे. दुर्घटनास्थळी शोध व बचाव.
या वाहनाद्वारे पासष्ट मीटर उंच व पंच्याऐंशी मीटर आडवे पाणी प्रेशरने प्रवाहित करता येते.
वीस.
स्वागत करतील. दिनांक चौदा एप्रिल एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी, सर्व बसले का? एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी मुंबई येथील गोदीत लागलेल्या एस एस स्पोर्ट्स टिकिंग या जहाजाला मोठा स्फोट होऊन लागलेल्या भीषण आगीशी झुंज देताना agnishaman दलातील सहासष्ट जवानांना हुतात्म्य प्राप्त झाले. तसेच त्यानंतरही अग्निशमनाचं कार्य सतत कार्यरत ठेवलेले कर्तव्य बजावत असताना अग्निशमन सेवेतील अधिकारी, कर्मचारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व जनतेमध्ये अग्निशमनबाबत जनजागृती निर्माण होण्यासाठी दरवर्षी केंद्र गृहनिर्माण गृह मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या सूचनेनुसार संपूर्ण देशात agnishaman seva saptah पाळला जातो. दिनांक चौदा ते वीस एप्रिल या कालावधीत हा सप्ताह पाळला जातो.
आणि स्टेशनचे स्थानक प्रमुख जे आहेत ते सर्व कर्मचारी महानगरपालिकेचे, तसेच उपस्थित असलेले पत्रकार. आपण आता बघतोय की महाराष्ट्र अग्निशमन व आपत्कालीन सेवा संचालनालयाने प्रत्येक वर्षी चौदा एप्रिल ते वीस एप्रिलपर्यंत आपण हा
प्राणांची आहुती देणाऱ्या अग्निशमन सेवेतील अधिकारी, कर्मचारी यांच्या स्मृतीप्रित्यर्थ तसेच जनतेमध्ये अग्निशमनाबाबत जनजागृती निर्माण होण्यासाठी प्रतिवर्षी केंद्रीय गृह मंत्रालय.
त्यापेक्षा कमी वेट असलेला रोबोट आपल्या इंडोर युनिटसाठी यूज केला जातो. हा हा युनिट आपल्याला श्री ललिता सर त्यांचे रिप्रेझेंटेटिव्ह सुद्धा इकडे आलेले आहेत. अं, त्यांनी आपल्याला सप्लाय केलेला आहे वेंडर. आणि अं, हा रोबोट सर चाळीस डिग्री इन्क्लाइन स्लोप, म्हणजे आपण स्टेअर केसला जरी यांना नेला तरी हा जाऊ शकतो. आणि साईड इन्क्लाइन पस्तीस डिग्री, पस्तीस डिग्रीला आपण साईड इन्क्लाइन केला तरी हा आपण हा सस्टेन करू शकतो. यामध्ये सर हा जो हा ही जी प्लेट आहे ही पूर्णपणे आपलं एअरक्राफ्ट मटेरियल जे आपण मॅन्युफॅक्चर करतो त्याची प्लेट केला आहे. ही हा जो मॉनिटर याच्यामध्ये माउंट केलेला आहे, हा जेट आणि स्प्रे या दोन पर्पजमध्ये यूज करू शकतो. हा मॉनिटर सुद्धा टोटली आपण डिसमेंटल करून याच्यावर नंबर्स ऑफ एक्सेसरीज आपण माउंट करू शकतो. स्ट्रेचर झालं, इन केस दुसऱ्या कॅमेरे झाले, इन केस सर्जन आपल्याला अ, आपण त्याला करायचं.
आठशे मीटरपर्यंत हा कम्युनिकेशन वायर घेऊ शकतो. तर इन केस ऑफ जर Community
मशीनचं नाव रोबोट आहे, बरोबर आहे.
fire fighting
कोलोसस त्यांचं एक डेसिग्नेटेड नेम आहे. कोलोसस, कोलोसस, कोलोसस त्यांचं डेसिग्नेटेड नेम. त्याचं आपण सर ऑपरेशन दाखवतो.
स्पीड.
त्याच्यात सर तीन स्पीड येतात, फास्ट, स्लो, मीडियम.
करून समजा
त्याच्यावर सर आपल्याला कुलिंगसाठी विंच सुद्धा दिलेली आहे. आपल्याला वन पॉईंट फाय टन्सचं वजन पुल करायचं आहे, ते सुद्धा आपण करू शकतो.
अच्छा.
आणि अं, हा असा रोबोट आहे सर की अं, याचं वजन साडेपाचशे किलोच आहे.
बर.
हा, साडेपाचशे किलो वजन असून सुद्धा त्याचा जो खालचा ट्रॅक्शन मटेरियल आहे, त्या ट्रॅक्शन मटेरियलमुळे त्याला जेवढं फ्रिक्शन भेटते, त्यामुळे तो दीड टन पुल करू शकतो.
वा.
आणि असा आप- आपला ऑपरेटिंग जो ट्रॅक्शनचा जो बोलतात, आपण कसा पण यूज करा, त्याला कोणत्या पण कंडिशनला यूज करा, परंतु तो सात वर्षाची त्या ट्रॅक्शन बेल्टची आपल्याला गॅरंटी देतो.
अच्छा. या बेल्टची.
हो हो त्याच्यामध्ये केवलार करून एक आपलं मटेरियल आहे, ते मिक्स केलेलं आहे, त्यामुळे त्याची लॉंग रनिंग लाईफ भेटते.
अच्छा.
हो, नऊशे डिग्री, नऊशे डिग्रीपर्यंत
नऊशे डिग्री पर्यंत.
रबर रबर आहे ना?
सर, रबर आणि केवलारचं मिक्सचर आहे.
रबर, हा ते हा मिक्सचर आहे.
Kevlar is a fire resistant material. ते पण नऊशे डिग्री पर्यंत.
हो.
अरे वा.
हे सेल्फ कुलिंग आहे सर. हे म्हणजे रोबोटला सुद्धा कुलिंग करण्यासाठी आपण सेल्फ कुलिंग दिलंय की इन केस चारकोल झाला आपला किंवा खाली आपलं ते हे झालं, त्याच्यामध्ये जर रोबोट गेला तर त्याच्या आजूबाजूच्या सराउंडिंग टेम्परेचर कुलिंग राहायला पाहिजे.
हा.
दहा जणांनी घेतलं. चांगला आहे, जबरदस्त आहे. म्हणजे प्रत्येक फायर स्टेशनचे एक एक दोन दोन जण मिळून, म्हणजे सगळ्या फायर स्टेशनला.
हा. पहिला रोबोट, पहिला रोबोट बीएमसी विरुद्ध नाही.
नाही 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 सर, हा पहिला रोबोट.
त्याचं रेस केली सर वरती आणि समोर
पुढे जाऊन दे.
पहिला वर कर. वर कर, वर कर, टर्बाईन वर कर. ड्रेन वर, ड्रेन वर, ड्रेन वर. हा सर, सोळा बारपर्यंत प्रेशर देऊ शकतो. आपल्या आपल्याकडे
सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो, आपल्या वसई विरार शहर महानगरपालिका agnishaman व आणीबाणी सेवा विभागाकडे water bowser with power monitor हे अतिशय उपयुक्त असे agnishaman वाहन कार्यरत आहे.
त्याला सहा हजार एल पी एम असे सदर वाहनाच्या पाणी स्टेनलेस स्टीलचा वापर करण्यात
एस एल राईट. आयला वरती बघ. केबल आली.
या वाहनापासून शंभर मीटर अंतरावर उभे राहून रिमोट कंट्रोलद्वारे कार्यान्वित करता येतो.
या वाहनावरील बूमची उंची सोळा मीटर आहे. एकशे साठ डिग्री सेन्सर कॅमेरा या वाहनाद्वारे पासष्ट मीटर उंच व पंच्याऐंशी मीटर आडवे पाणी प्रेशरने प्रवाहित करता येते.
विस्फोटकांच्या साठ्याला लागलेल्या अति धोकादायक दुर्घटनेवर या वाहनाद्वारे सुरक्षितरित्या नियंत्रण मिळवणे शक्य होते.
आयला सर्व सीडी बघ वर चालले.
नमस्कार, वसई विरार शहर महानगरपालिका agnishaman व आणीबाणी सेवा विभागातर्फे आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. मित्रांनो.
किती स्मूथली येते ना.
पण जर एका फ्लोअरला तिला फिक्स केली तर तिला फिक्स करण्याचे फंक्शन आहे, तर त्या फंक्शन नंतर ती कुठे हलणार नाही. तिला आपण लिफ्टने रेस्क्यू ऑपरेशन कंटिन्यू जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ करू शकतो.
तर मी करू का?
चालू चालू हो, पाहायला मिळतं. ते वरती गेलं की सेन्सर प्रेस करून सांगितलं की आता याच्यावरती जाऊन तो तिथे ऑपरेशन.
मोबाईल बिबाईल थरथर करून पडायचं. म्हणजे तीन चार लोक जाऊ शकतात.
हॅलो हॅलो, लिफ्ट ऑपरेशन कर, लिफ्ट ऑपरेशन.
ओके.
जर्मनी टेक्नॉलॉजी ना?
हां, कम्प्लिटली बिल्ड जर्मन. आपल्याकडे मॅगिरस.
मॅरिगस. मॅगिरस.
पूर्ण बिल्ट होऊन जर्मनवरून येते. आपल्याकडे एक नटबोल्ट सुद्धा लागत नाही. आणि जर इथे नटबोल्ट, हां, ते आहे ना, मी तिथं इंजिनियर आहे.
आणि जर मेंटेनन्स आणि सर्व्हिस?
मी जर्मन ट्रेन.
तू तुम्ही जर्मनीची ट्रेन केलं?
हां, जर्मन ट्रेन.
हा.
आणि अ, वर्षाला दोन मेजर सर्व्हिस असतात, तेव्हा जर्मनीचं स्वतः इंजिनियर करून गाडी सर्व्हिस.
हा.
आणि तिला लिफ्ट पण आहे. म्हणजे जर आपण सिक्स्टी मीटर वरती फायर कॉलवरती आणि आपण कसं माणसांना रेस्क्यू केलं तर अख्ख्या खाली वर केलं तर त्याचा टाइम कन्झ्युम जास्त होतो ना.
हम्म, हम्म.
मग हिला लिफ्ट पण आहे, जी लिफ्टने आपण इकडे रेस्क्यू केलेली माणसं केजमधून डायरेक्ट लिफ्टमध्ये जातात, लिफ्टमधून वरती इथून.
ओ, आता केज नाही आहे का?
आ- आपण जे उभे आहे ते केजमध्ये जातात.
अच्छा,
म्हणजे हे अच्छा.
आता ती खालून लिफ्ट आहे.
मला वाटलं वेगळा केज आहे.
हॅलो, हां हां, त्यासाठीच बोललो ना लिफ्ट.
यश, मला फोटो पाठवा नंतर, व्हिडिओ पाठवा.
हो.
ही गा ट्रेन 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 ट्रेन, गावाला जायची ट्रेन.
ह्याच्यामध्ये सेफ्टी फीचर म्हणजे समजा जोरात हवा वगैरे आली तर?
तर तिथे इकडे विंड स्पीड आहे बघ, तीन सेकंड मीटर पर सेकंड इकडे हे दाखवतो आपला विंड स्पीड. आणि जर सेवन मीटर सेकंडच्या वर अबाव गेला तर वॉर्निंग अलार्म वाजतो. तेव्हा व्हिडिओ लॅडर थोडी शेक होते ना, मग तेव्हा आपण डाऊन करून टाकायचं.
हां.
अप टू नाईन सेकंडपर्यंत ती हे करू शकते, सर्वाईव्ह करू शकते. पण नाईन सेकंड दहाच्या वरती गेला का जास्त शेक होते. मग त्याच्यामुळे जो नवीन माणूस असेल तो घाबरू शकतो.
आता
ग- हां. आणि हवा फील होते, व्हायब्रेट होतं ना.
त्यांना सवय आहे त्यांना नसेल ना?
आता ही लिफ्ट आली बरोबर.
अच्छा, ही काय
हां हां
इथे मा- माणसांना रेस्क्यू करू शकतो, इथे त्यांना खाली पाठवायचं.
हां, रेस्क्यू म्हणजे इकडून हे ओपन केलं का डायरेक्ट याच्यामध्ये उतरू शकतो.
हे छान आहे.
इथपर्यंत ती येते.
बा
इकडून ह्याच्यामध्ये आपण उतरू शकतो.
अरे क्या बात. झालं, जायचं खाली.
खाली घे, खाली घे.
आणि हे किती
इकडे ॲक्च्युअल आपल्याला देखील सिक्स्टी वन आपण मॅक्स जाऊ शकतो आणि आपण आता फोर्टी एट मीटर्सवरती.
मीटर? सिक्स्टी वन काय आहे मध्ये?
Sixty one meter max reach.
अच्छा, मॅक्स जाऊ शकतो.
मॅक्स.
म्हणजे आता मॅक्स नाही आहे.
नाही, आता मॅक्स नाही, आपण फोर्टी फाय फोर्टी एटवरती.
बापरे, फोर्टी एटला नुसतं.
पण जसं जसं वर जाणार तसं तसं लॅडर थिन होत जाणार ना, मग ते वजन कसं झेलणार त्यांना?
हां हां, झेलणार ते. तिथं ते एकदम सिस्टीम इलेक्ट्रॉनिकली ॲडजस्ट करतं.
अच्छा, वर वरती आल्यावर ते स्ट्रेट होऊन जातं, म्हणजे ते खालचे जे ब्रॉड लॅडर असतात ते पकडतात.
हां, ते एकदम सिंक्रोनाइज वे मध्ये निघतात ना, ते एकमेकांना सपोर्टेड असतात.
हा.
हे जे फिरतंय ते काळं ते काय?
हे हे विंड स्पीड सेन्सर आहे.
हवासाठी
म्हणजे तो विंडचा स्पीड डिटेक्ट करताना आपल्याला इकडे शो करतो. आता तीन metre per second.
Wind Speed sensor.
Wind speed sensor.
मग हे आता जोरात हवा आली तर वाजते का?
हां.
हा, जोरात हवा आली तर वाजते का?
हां, नाही, आता हे लिफ्ट बंद करायला आलं ना, त्याचा अलार्म असेल.
अच्छा.
जायचं अजून वरती?
सेफ्टी वाईज जेवढं तुम्हाला लिमिट असेल तेवढंच ऑपरेट करा. तसं. बापरे.
पहिल्यांदा केला तेव्हा याच्या केवढं वर घेतले ते?
तेव्हा सिक्स्टी आता जाऊन.
तुम्हाला याची ट्रेनिंग दिली आहे म्हणजे असं हाईटची?
हो.
ऑक्सिजन फिक्सिजन जसं कधी आतलं तर काय?
काय आहे आता?
नाही नाही, एवढं होत नाही.
आपण आलो सिक्स्टी वन पॉईंट नाईन, साठ मीटर.
याचा व्हिडिओ सिक्स्टी वन दिसलं पाहिजे.
मॅक्स.
जाऊया खाली.
चल.
चार्ज होणार आणि आठ ते दहा
पोलिसांनाही फार माहिती आहे.
ते काय करायचं माहिती आहे, जेव्हा आपण वापरतो ना, तर एखादा व्हिडिओ वरूनच काढून घ्या, तो दाखवता येणार आपण वापरतो.
तो पॉईंट दाखवेल तिथे ना.
पॉईंट कंपनीचे व्हिडिओ असतील.
नाही सर, नंबर्स ऑफ हे ऑपरेटिव्ह इक्विपमेंट आहेत. समजा आपल्याला दरवाजा खोलायचा आहे, दरवाजा तोडायचा आहे, म्हणजे रबलच्या खाली माणूस आहे, तो स्प्रेडर, कटर, कॉम्बिटूल हे हे जे इक्विपमेंट आहे आणि ते इक्विपमेंटला हायड्रोलिक प्रेशरचा यूज केला जातो. त्या हायड्रोलिक प्रेशरसाठी आपण हायड्रोलिक पंप यूज करतो. त्याच्या खाली ते इंजिन माउंट आहे, तो हायड्रोलिक प्रेशर क्रिएट करेल जे चालू आहे ते, आणि त्याच्या सहाय्याने आपण हे बंद चालू करू शकतो. अच्छा. तुम्ही सर आठ ते दहा टनापर्यंत कोणत्याही प्रकारचे स्प्रेडर, कटर हे तोडून देईल. लिफ्ट लिफ्ट झाली, आपला नॉर्मल दरवाजा झाला, समजा अटकलाय, माणसाला होत नाही, त्यावेळेला या गोष्टी आपण वापरू शकतो. आत वगैरे गेला तर ते वाचण्याची क्षमता शक्यता झिरो पर्सेंट असते.
किती किती इम्पॅक्ट, कितना किती केजीचा इम्पॅक्ट देऊ शकतो?
हा,
किती केजी हे करू शकतो प्रेशर देऊ शकतो?
फोर्स फोर्स तुम्ही सर आठ ते दहा टनपर्यंत किती पण द्या, हा काही प्रॉब्लेम नाही. फक्त प्रॉब्लेम काय सेफ्टी.
हवे ते झाड पण हे होऊ शकतो.
हा, फक्त प्रॉब्लेम असा की याच्यामध्ये माणूस माणूस नाही पाहिजे, हात नाही पाहिजे.
हम्म.
जे ऑब्जेक्ट जेव्हा खरंच एकदम अडकलेला आहे त्यावेळेला आपण त्याला हे करू शकतो.
माणूस अडकला त्याला पाय इथून या साईडला गेला, त्याला आपण काढला या इक्विपमेंट.
होय ना?
हो.
ते स्प्रेड करतं, ते स्प्रेड करतं, हे कट करतं, हे दोन्ही काम करतं. आणि त्याच्या पुढे अजून स्प्रेड करायचं तर ते आपल्याकडे
हम्म, हम्म. त्याला काय म्हणतात?
हा लाईव्ह कॉल सर, spreader cutter computer
काय म्हणतात याचं machine?
Spreader cutter.
असे कॉल असतात आपल्याला अवेलेबल.
कटर नाही, कॉम्प्युटर. हो, इन केस सर तो जो हायड्रोलिक पंप बंद झाला तर आपण मॅन्युअली हा वापरू शकतो. मॅन्युअली आपण त्याचा क्लोज करून देऊ शकतो. हायड्रोलिक
व्हिडिओ चालत नाही.
पडली आणि त्याला जर काढता येत नसेल तर आपण ते स्लॅब जो असतो तो फोडण्याचं काम ब्रेकर करतो.
तो जो बेस आहे हे आपण रिफिलिंग करतोय. याच्यामध्ये कॉम्प्रेसर हे आपण रिफिल करतो. क्लोजिंग ॲपरेटस. हा, म्हणजे हे पण हा ह्याच्यात शुद्ध हवा ती हे करून त्या फिल्टर ऑक्सिजनची हवा घेऊन कॉम्प्रेस करून सर्टन प्रेशरला त्याच्यामध्ये एक याच्यामध्ये जो आपल्याला चाळीस मिनिटाची आग असेल तर मॅक्सिमम चाळीस मिनिटाचा याच्यामध्ये
नंबर ऑफ फिल्टर्स आहेत. माणूस कोण अडकला तर यूज करतो, यूज करायचं ते आपण त्याच्यात हे करतो आणि मग ते बंद करतो.
इन्सिस्ट करतो आणि याच्यामध्ये एअर भरतो. त्याला पंप दिलाय.
बर.
पंपने तो मग जो होल पडला असेल तो आपण ब्लॉक करतो. ते तोपर्यंत आपण लिकेज चालू ठेवतो.
अच्छा. आणि हे दुसरे आहे ते म्हणजे पाईप आहे, म्हणजे पाईप असतात ना, ते पाईप वगैरे त्याचे न्यूट्रल किंवा हे झाले कॉकवर तुटलं तर मग त्यातून तो पण आपण बंद करू शकतो. हे खूप करतो. अच्छा. पडलं तर हे आपण कुठे यूज करतो.
पॅच लावतो.
पॅच लावतो. पॅच आणि शीट आहे. अच्छा अच्छा. शीट आहे. शीट आहे आणि मग हे या बेल्टने ते आर्मीचे ते हे करणार, टाईट करणार आणि मग एअर भरणार टँकरला.
टाईट करतात याला, टँकरला.
ते अं, हे मशीनवर होतं, हे आहे मॅन्युअल.
एक मिनटं.
सर, जेव्हा आपण नाही नाही केमिकल, जेव्हा केमिकल मध्ये आपण जेव्हा काम करतो तर केमिकल आपल्या अंगाला लागू नये त्यासाठी हा किट आहे तो पूर्ण आणि त्याचे हे गनबूट. केमिकल आहे.
ते सगळे पासून समजा प- खाली स्लॅब कोलप झालेला आहे आणि कोलप झाल्यानंतर ही जर बॅग टाकली तर खाली माणूस बसलेला आहे, इथं याला एअर पडलं तर ती ॲटोमॅटिक वर होते आणि त्याच्यातून जर कॅज्युलिटी असेल, कोण असेल, त्याला आपण बाहेर काढू शकतो.
हे आपले फायरसाठी डिवायडिंग ब्रांचेस हा खाली ठेवून आपण कंटिन्यू पाणी मारतो. कधी
केमिकलचे किंवा एखादे असे अ, हे फुटत असतील सिलेंडर वगैरे.
गवताला वगैरे आग लागते, त्यावेळेस आपण खाली ठेवून कंटिन्यू गवता गवताना
कशा कशाला आग लागते? बरं बरं
सर, जेव्हा एक
तर
तिथे जर
गवताना सर
आपण कंटिन्यू ठेवून मारू शकतो.
सोर्स असेल तर हा, बरोबर.
सर, आपण त्याचा वापर अ, तामणला केलेला आहे. तर एका कंपनीमधून छोटे छोटे सिलेंडर ते फाटत होते, तर तिथे आपण जवळ जाऊ शकत नाही, म्हणजे तिथे आपण तो स्टँड करून त्याला आपण काम म्हणजे बरंच बराच वेळ देतो, म्हणजे एक अ, पूर्ण सात आठ तासामध्ये उपयोग केलेला आहे.
हा.
सर, काय असतं, कधी कधी एका कार- कारखाना असतो तो लांब लचक असतो आणि एवढी हीट असते की आपण मध्ये जाऊ शकत नाही. तर ह्याला आपण त्याच्या बाहेर ठेवून आणि आपण मॉनिटर आहे, ग्राउंड मॉनिटर, आपण आग विझू शकतो.
त्याला होज लाईन कनेक्ट करून आपण तशी कंटिन्युअस आग विझू शकतो.